नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी वंदना गावंडे. मी आली आहे मसोला या शेतशिवारामध्ये. हे बघा, तुम्ही हे बघू शकता, हे ऑर्गॅनिक कपाशी आहे. आपण याला दोन ड्रिंचिंग आणि दोन फवारण्या केलेल्या आहे. हे एकच झाड नाही आहे, हे तुम्ही बघू शकता, हे पूर्ण कपाशी हे आपली ऑर्गॅनिकवर आहे. हे बघा, ही झाड बघा, हे झाड बघा आणि हे बघा, हे बघू शकता. याला आपण दोन ड्रिंचिंगमध्ये कार्बन दिलेलं आहे, सॉईल दिलेलं आहे, चार्जर दिलेला आहे आणि याच्यामध्ये आपण ग्रोथ, फ्लोरा, फायटर, शक्ती, सम्राट याची पण आपण फवारणी केलेली आहे. त्याच्यामुळे हे पूर्ण पराठी आपली ऑर्गॅनिक आहे. हे तूर पण बघू शकता. ह्या तुरीला दोन आपण ड्रिंचिंग झाले आहे आणि दोनदा कटिंग झाली आहे तुरीची. हे तूर पण बघू शकता तुम्ही, कपाशी आहे. हे पूर्ण ऑर्गॅनिक वापरलेलं आहे. आणि आपण हे जे कपाशी आहे हे तुम्ही बघू शकता, हे ब्रँचेस बघू शकता याच्या आणि हे फ्लॅश बघू शकता. बोंड बघा आता किती पक्के झालेले आहे. हे एकच झाड नाही आहे, हे बरेच झाड आहे. हे तूर पण बघू शकता. याला आपण काय केलं आहे, दोन ड्रिंचिंग दिल्या, तुरीला पण दोन ड्रिंचिंग झाल्या, कपाशीला पण दोन ड्रिंचिंग झाल्या आणि दोनदा फवारण्या झाल्या आणि तुरीची दोनदा कटिंग झाली आहे. तुम्ही पाहू शकता हे कपाशी. आणि मला असं वाटतं आणि तूर तर यामध्ये फक्त रासायनिकचा एक डोस दिलेला आहे आणि बाकी सगळं ऑर्गॅनिकवर आहे आपली. आणि रिझल्ट पण बघू शकता तुम्ही. हे बघा शेतकरी मित्रांनो, एक आपण छोट्यात छोटं झाड घेतलं आहे आणि त्याचे आपण बोंड मोजून घेऊ त्याचे किती आहे. तर हे बघा, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 40, 40, 41, 42, 43, 44, जवळजवळ आपले 40-45 बोंड पक्के झाले आहे. आणि फुलपाती पण पाहू शकता तुम्ही या झाडाला. हे बघा, हे एक झाड झालं आणि हे दुसरं झाड आहे आणि हे तिसरं झाड आहे. हे बघा इथे जवळजवळ. आणि हे बघा, हे बघा, हे बघा. आणि मला असं वाटते की तुम्हाला हे एवढं बघून तुम्ही नक्कीच मला कॉल कराल. तर माझा नंबर मी पाठवते आहे. आणि हे झाड बघू शकता, हे ब्रँचेस बघू शकता झाडाच्या. हे बघा फांद्या कशा केलेल्या आहे. आणि हे बघा, तर तुम्ही कॉल करून मला विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.